रोडवर आल्यानं शासनाचं किती नुकसान होईल, नाका नांदेड जाळण्यात येईल. जे आमदार खासदार आहेत ना ते कोण्या कामाचे नाहीत. हा जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष बंटी कसबेचा तुम्हाला जाहीर निषेध आहे. ऑल इंडिया पॅन्थर ऑटो संघटना नांदेड, मी जिल्हाध्यक्ष आहे बंटी कसबे. आमच्या वर्गीने आज नांदेड जिल्ह्यामध्ये एक गेल्या दोन दिवसापासून आर टी ओची मोहीम चालू आहे. एक ऑटो ड्रायव्हर जे आहे ना त्याला त्याची परिस्थिती काय हे कोणालाही माहीत नाही. जे आमदार खासदार आहेत ना ते कोण्या कामाचे नाहीत. जे आर टी ओ आज जे ऑटो आल्यावर परिस्थिती आहे, जे ऑटो पकडला त्या आर टी ओचे फाईन ना वीस हजार तीस हजार रुपये, हे कोण्या नियमाप्रमाणे लावता तुम्ही? हे कोणता नियम आहे? जे तुमचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे तुम्ही फाईन लावली पाहिजे. हे वीस हजार तीस हजार जे ऑटो लावणे, जे ऑटोवाल्याला जे मरण्याचं तुम्ही एक हे काय म्हणतात ते जे तुम्ही हा मरण्याचं जे उपदेशन देत असतं देताना तुम्ही, हे चुकीचं आहे तुमचं. आज तुम्ही हे जी सरकार आहे ती गोरगरिबामुळे आहे, जे आम्ही तुम्ही मला तुम्हाला उभं केलेलं आहे, तर तुम्हाला आम्ही पाडता पण त्याचा विषय नाही, तर तुम्ही गोरगरिबाला सहकार्य करा. या आर टी ओ साहेबाला माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे, एस बी आर एस पी सरला बी विनंती आहे. तर आमचं जे आज काल जे ऑटो पकडले, आमच्या भावांचे पकडले, त्यांना वीस वीस हजार तीस तीस हजार रुपये फाईन मारलेली आहे, ते सगळ्या फाईन रद्द करण्यात यावा आणि आम्हाला एक दोन महिन्याची मुदत देण्यात यावी आणि आम्हाला चान्स देण्यात फा यावा, जे आम्हाला ऑटो क्लिअर करण्यास जे मोहीम चालू आहे ते मोहीम रोखण्यात यावी. दोन महिन्याची आम्हाला साईड देण्यात यावी आणि हे जे फाईन आहे ते कमी करण्यात यावे, माफत करण्यात यावे. हा जे क्राईम चालू आहे हा बंद करण्यात यावा. तुम्ही बंद करा ना, तुम्ही जे इलिगल काम आहे ते बंद करा ना. तुम्ही गोरगरिबाचं काम गोरगरिबाच्या पोटावर का पाय मारायला तुम्ही? आज सगळे ऑटो संघटना सगळ्याच्या ऑटो आज वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये लागलेले आहेत. आज सगळ्यांचं घर बंद आहे, असं कोणी नाही, सगळे अंबानीच्या अवलादी नाहीत, सगळेजण गोरगरीब आहेत, करून खाणारे आहेत. सगळ्यांना शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही जर रोडवर उतरलं तर तुमचं काय खरं रा-, करणार राहणार नाही. आज तुम्ही एक विचार करा, आज सगळेजण जे ऑटोवाले आहेत, आज तुम्ही वीस वीस हजार रुपये जे फाईन मारून जे आहे ना गोरगरिबाचं जे नुकसान करत आहात, जे त्यांना मरायच्या बाळी जे सोडत आहात तुम्ही, हे चुकीचं करत आहात. जर तुम्ही जर हे जर रोखणं तुम्ही जर रोखत नसाल तर आम्हाला रोडवर यावं लागेल. रोडवर आल्यानं शासनाचं किती नुकसान होईल, नाका नांदेड जाळण्यात येईल. हा जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष बंटी कसबेचा तुम्हाला जाहीर निषेध आहे.